नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची आणि काहीसा दिलासा देणारी बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळी सणानिमित्त राज्य सरकारकडून अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब, A P L Keshari ration card धारकांना आनंदाचा शिधा दिला जातो. यंदा देखील गौरी गणपती सणाला आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सर्वसामान्य जनतेला सण आनंदाने साजरा करता यावा यासाठी सुरू करण्यात आलेली आनंदाचा शिधा ही योजना गौरी गणपती उत्सवासाठी देखील राबविण्यात आलेली आहे. राज्यात जवळपास एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा किट वाटप केली जाणार आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब रेशन कार्ड धारकांना तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील A P L Keshari ration card धारकांना सवलतीच्या दरात हे किट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या किटमध्ये एक किलो साखर, एक किलो चना डाळ, एक किलो रवा आणि एक लिटर सोयाबीन तेल मिळणार असून ही आनंदाचा शिधा किट फक्त शंभर रुपयात शिधापत्रिका धारकांना देण्यात येणार आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आनंदाचा शिधा संचाचे वाटप दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे आणि ही किट वाटप करण्याची शेवटची तारीख ही पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही आहे. म्हणजेच पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत आनंदाचा शिधा किट वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.